नमस्कार. इतिहासामध्ये गड आला पण सिंह गेला ही म्हण अजरामर झालेली आहे. कारण किल्ला जिंकला परंतु किल्लेदार म्हणजेच तानाजी मालुसरे यांना स्वराज्यानं गमावलं, रयतेनं गमावलं. तसं लोकशाहीमध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात गड आला परंतु सिंह गेला या वाक्याची चर्चा होताना दिसते आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं अक्षरशः पानिपत होत असताना, भारतीय जनता पक्षाचा अक्षरशः पराभव पराभव होत असताना, भारतीय जनता पक्षाची धुळदाण उडत असताना सातारा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेतील खासदार आणि छत्रपतींच्या गादीचे रक्ताचे वारसदार उदयनराजे भोसले तथा महाराज साहेब हे विजयी झाले आणि सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंबातून राजकीयदृष्ट्या वेगळ्या उंचीवर गेलेले माथाडी कामगारांचे नेते शशिकांत शिंदेसाहेब यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. खरं तर शशिकांत शिंदेसाहेब म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारे, कार्यकर्त्यांना वेळ देणारे, माथाडींसाठी झटणारे आणि गोरगरिबांच्या कार्यक्रमांना उपस्थिती लावणारे आणि आपल्या नेत्यावर एकनिष्ठ, नेत्यावर प्रेम करणारे, निष्ठा कुठेही ढळू न देणारे, आपली भूमिका न बदलणारे, नेत्यावर प्रेम करणारे विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा परिचय आहे. पण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचा रक्ताचा वारसा आणि दुसरीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा अशी लढाई सुरू झाली. खरं तर साताऱ्याच्या गादीला सगळेच आपण नतमस्तक होतो. साताऱ्याच्या गादीपुढं सगळे नतमस्तक होत असताना गादीचा मान राखतो.
अतिशय प्रेम, अतिशय आपुलकीची भावना छत्रपतींच्या वंशजाबद्दल असेल, छत्रपतीच्या गादीबद्दल असेल, सर्वांच्याच मनामध्ये आहे. आणि छत्रपतीच्या घराण्यावर छत्रपतींचे वारस म्हणून आम जनतेचं त्या ठिकाणी खूप प्रेम पण आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वामुळं छत्रपतींच्या सातारच्या गादीला असेल किंवा कोल्हापूरच्या गादीला असेल एक प्रेम मिळत आहे. परंतु उदयनराजे भोसले तथा महाराज साहेब यांनी गादीचा वारसा चालवत असताना त्या ठिकाणी कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना सोडल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मासाठी काम करणारे, शिवाजी महाराज हे रयतेसाठी काम करणारे, शिवाजी महाराज हे शेतकरी कष्टकरी यांचे दैवत असलेले, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागला तर त्या ठिकाणी सैनिकांना तशा धक्का लावू लावू नका अशा सूचना देणारे आणि त्या काळात शेतकऱ्यांना अगदी बियाणं असेल किंवा लागणारी अवजारे असतील हे पुरवणारे अशा या थोर व्यक्तिमत्वाचा विचार उदयन महाराजांनी कुठंतरी बाजूला ठेवला आणि धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या, शेतकऱ्यांना चिरडून टाकणाऱ्या, शेतकऱ्यांच्या माती मालाची माती करणाऱ्या, शेतकऱ्यांच्या शेतमालावर निर्यात बंदी लादणाऱ्या आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणे लावणाऱ्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि खोट्या हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या या पक्षानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीच्या मानाचा, गादीला असलेल्या मोठेपणाचा स्वतःच्या राजकारणासाठी फायदा करून घेतला. आणि उदयनराजे भोसले महाराज यांच्या हे लक्षात आलं नाही. केवळ त्यांनी त्यांच्या खोट्या हिंदुत्वाच्या बोलथापांना ते बळी पडले आणि गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते विजयी झालेले असताना सुद्धा या राजीनामा दिला आणि परत पोटनिवडणुकीला सामोरे गेले. त्या ठिकाणी लोकांनी विचारांचे वारसदार म्हणून श्रीनिवास पाटील यांना विजयी केले. हीच परिस्थिती यावेळेसुद्धा निर्माण होईल असं सर्वसामान्यांना वाटत होतं, परंतु भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी खोट्या हिंदुत्वाचा आधार घेत लोकांना भावनिक केलं. त्याचप्रमाणे महाराज साहेब यांच्या पाठीशी भारतीय जनता पक्षानं प्रचंड आर्थिक ताकद लावली आणि शशिकांत शिंदे साहेबांसारख्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या वारसदाराचा त्या ठिकाणी पराभव झाला. खरं तर गेल्या असंख्य निवडणुकामध्ये सातारा जिल्हा हा शिवाजी महाराजांच्या विचारांचा, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा असल्यामुळं तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहत आलेला आपल्याला दिसून येतं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये आर एस एस आणि शिवप्रताप हिंदुस्थान या संघटनेच्या माध्यमातून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम केलं गेलं आणि कुठेतरी त्याचा परिणाम होऊन सातारा जिल्ह्यातून धर्मनिरपेक्ष राजकारण कमी होत चाललेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं आणि धार्मिक द्वेष पसरणाऱ्या पसरवणाऱ्या लोकांना कुठंतरी त्या ठिकाणी संधी मिळायला लागलेली आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्यात एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारस असलेल्या शशिकांत शिंदे यांना पराभूत व्हावं लागलं आणि उदयनराजे भोसले हे गादीचे वारस आहेत, त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, परंतु त्यांनी विचार सोडून सुद्धा सर्वसामान्य जनतेला जो भारतीय जनता पक्ष गृहीत धरतो त्या पक्षात प्रवेश करून ही निवडणूक लढवली आणि शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. खरं तर त्यामुळं सबंध महाराष्ट्रामध्ये एकीकडं भारतीय जनता पक्षाचा पराभव होत असताना, एकीकडं भारतीय जनता पक्षाचं पानिपत होत असताना महाराष्ट्रातील सुज्ञ मतदारांनी भारतीय जनता पक्षाला नाकारलेलं असताना केवळ आणि केवळ उदयनराजे भोसले यांच्या लोकप्रियतेमुळं आणि गादीला मान देण्याच्या लोकांच्या भूमिकेमुळं यावेळेस शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला आणि लोकांमध्ये गड आला पण सिंह गेला अशी त्या ठिकाणी चर्चा होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि भविष्यामध्ये अशीच परिस्थिती राहिली तर सातारा जिल्ह्यात जे पुसेसावळीमध्ये झालं ते कराडमध्ये, साताऱ्यामध्ये परत परत होऊ शकतं आणि जातीय सलोखा बिघडून धार्मिक द्वेष निर्माण होऊ शकतात आणि कुठंतरी एक संघ असलेला हा जिल्हा, सर्वसामान्य गुन्ह्यागोविंदाने नांदत असलेला जिल्हा या धार्मिक उन्माद असलेल्या लोकांच्या हातात गेला तर त्या जिल्ह्याचं वाटोळं होऊ शकतं, हे मात्र निश्चित आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघातील आणि सातारा जिल्ह्यातील सुज्ञ नागरिकांनी खरं तर यापुढं सावध होण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.